गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये विनायक चतुर्थीला अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजाही केली जाते. प्रत्येक महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला विनायक चतुर्थीचे व्रत हे केले जाते. विनायक चतुर्थीच्या दिवशी गणपतीला प्रसन्न केल्यामुळे त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. विनायक चतुर्थीच्या दिवशी कोणत्याही शुभ कार्यासाठी चांगला मानला जातो. या दिवशी गणपतीची पूजा केल्यामुळे आपल्याला गणपती बाप्पांचे आशीर्वाद तर मिळतातच मिळतात, पण त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदते. धार्मिक मान्यतानुसार विनायक चतुर्थीच्या दिवशी पूजा आणि व्रत केल्याने आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक ऊर्जा मिळते आणि जीवनात सर्व अडथळे दूर होतात. तसेच घरातील आर्थिक समस्यापासून सुद्धा मुक्तताही मिळत असते. पंचांगानुसार फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाची chaturthi तिथी दोन मार्च रोजी रात्री नऊ वाजून एक मिनिटाने सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच तीन मार्च रोजी संध्याकाळी सहा वाजून दोन मिनिटाने संपेल. म्हणूनच उदय तिथीनुसार तीन मार्च म्हणजेच सोमवारी विनायक चतुर्थीचं व्रत हे पाळलं जाणार आहे. आणि म्हणूनच विनायक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच विनायक चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी गणपतीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, सर्व अडचणी, सर्व संकट तर दूर होणारच आहेत, पण त्यांचे प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गण गणपते नमः लिहायला अजिबात विसरू नका. विनायक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे. आपल्याला अकरा वेळा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे, कारण असं म्हटलं जातं की ब्रह्ममुहूर्तावर जी पण आपण कार्य करतो त्यामध्ये आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर या दिवशी पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करावे. त्यानंतर आपल्याला आपलं देवघर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, गंगाजल शिंपडून घ्यायचं आहे आणि आपल्याला व्रत करायचा संकल्प हा करायचा आहे. देवघरामध्ये सर्वप्रथम आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. आता तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना आपल्याला जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करायचा आहे. अकरा पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम गण गणपते नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचं आणि त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला पुन्हा स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचे. त्यांना चंदन, कुंकू आणि जास्वंदाची फुलं तसेच एकवीस दुर्वांची जुडीसुद्धा आपल्याला आवर्जून अर्पण करायची. ही जुडी अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि ही जुडी गणपती बाप्पांच्या मस्तकावर आपल्याला लावायची आणि त्यांच्या हातावर आपल्याला अर्पण करायची. असं केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होते. त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. तुम्ही मोदक बनवू शकतात की अगदी तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या ओम गण गणपतये नमः या मंत्राचा किंवा ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा एकशे आठ वेळा आपल्याला जप हा करायचा. तसेच आपल्याला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं. जेव्हा आपण गणपती अथर्व शीर्षमचं पठण करणार आहे तेव्हा आवर्जून आपल्या मुलांनासुद्धा तिथे बसवायचं. त्यांनी श्रवण केलं तरीसुद्धा त्यांचा त्यांना खूप लाभ हा होणार आहे. तसेच आपल्या मुलांच्या हाताने आवर्जून दुर्वा आणि जास्वंदीचं फूलसुद्धा गणपती बाप्पांना अर्पण करायला लावायचं. त्याचबरोबर आपल्याला व्रतकथेचं पठण करायचं आणि त्यानंतर गणपती बाप्पांची आरतीही करायची आणि आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा याचनाही करायची. तसेच विनायक चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन निषेध मानलं जातं. हा उपाय आपण विनायक चतुर्थीच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. जेव्हा आपण आपण हा उपाय करणार आहे तेव्हा आवर्जून आपल्याला आपल्या मुलांनासुद्धा आपल्या बाजूला बसवायचा. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामुळे आपल्याला त्यामध्ये निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. आता जर तुमची मुलं नोकरी, व्यवसाय किंवा शिक्षणानिमित्त बाहेरगावी असतील तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये मी पुढे सांगणार आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला दोन लवंगा ह्या लागणार. ज्या लवंगा आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. ज्याप्रमाणे लवंगा आपल्या जीवनाची चव वाढवतात त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळवायचं कामसुद्धा करत असतात. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला दोन लवंगा लागणार आहेत. आता दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता तुम्हाला वेगवेगळ्या दोन लवंगा ह्या घ्यायच्या. आता तुम्हाला तुमच्या मुलांनासुद्धा तुमच्या बाजूला बसवायचं आहे. मुलांच्या हातामध्ये दोन लवंगा ज्या आहेत त्या आपल्याला द्यायच्या आहेत. आता तुमची मुलं नोकरी किंवा व्यवसायानिमित्त किंवा शिक्षणानिमित्त बाहेरगावी असतील तर तुम्ही हा उपाय तुमच्या मुलांकरता केला तरीही चालणार आहे. तर तुम्हाला तुमच्या हातामध्ये दोन लवंगा ह्या घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर म्हणजे आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला लवंगा ह्या पकडायच्या आहेत आणि आपल्याला तीन वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं. तीन वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेल्या उपायाचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. त्याचबरोबर आपल्याला एकशे आठ वेळा तुम्हाला जो पण गणपती बाप्पांचा मंत्र येतो, जसं की ओम गण गणपते नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे.
ह्या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर गणपती बाप्पा प्रसन्न होतात. त्यानंतर आपल्याला ह्या ज्या दोन लवंग आहेत त्या आपल्याला आपल्या मुलांची इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर पुन्हा एकदा हात जोडून गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. काही वेळाकरता ह्या लवंगा आपल्याला देवघरामध्ये गणपती बाप्पांसमोरच ठेवायचे. त्यानंतर लवंगा तिकडनं उचलायच्या आहेत. आणि आता तुमची मुलं मोठी असतील तर त्या ह्या ज्या दोन लवंगा आहेत त्या डायरेक्ट मुलांना खायला द्यायचे आहेत. पण आता तुमची मुलं लहान आहेत तर ती लवंगा खाणार नाही. मग एखादा गोडाचा पदार्थ बनवा, जसं की तुम्ही खीर बनवा आणि त्यामध्ये ह्या लवंगाची तुम्हाला पावडर बनवून टाकायची, की अगदी तुम्ही चहा बनवला आणि चहामध्ये ह्याची पावडर बनवून टाकली आणि मुलांना प्यायला दिला तरीही चालणार आहे. अतिशय चमत्कारिक असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे तुम्ही स्वतः अनुभव घेतील की तुमच्या मुलांमध्ये बदल हे घडायला लागले. जर जर ते हट्टीपणा करत असतील, चिडचिड करत असतील, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल तर त्यांच्यामध्ये तुम्हाला सुधारणाही दिसायला लागेल. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.